आमचंच होतं.
येऊ नकोस नेक्स्ट टाइम माझ्या बरोबर.
मध्ये तुम्ही नारळ वगैरे सगळे असं मिळून म्हणजे राहतात ते सगळे.
हां, मिळून मिसळून हो, हिंदू मुस्लिम आम्ही एकत्र मिसळून मिसळून राहतो बघा.
हा.
हां हां, संध्याकाळी मोहरम त्यांचं गणपती मोहरमचा उत्सव असतो मोठो आणि मग रमजानचा एक उत्सव असता.
सगळेजण? हां हां
ईदला फक्त ते बाहेर जातात, ईदला खीरबीर वाटतात, पण
हा हा.
हां.
बाहेर मग संध्याकाळी ते तिकडे मालवणात जातात. आम्ही त्यांच्या उत्सव असतो आणि आमच्या शिवजयंती गणपती ते लोक आमच्याकडे असतात.
ते
जसं हिंदू मुस्लिम.
मग नाही तर
इथे इथे हय साजरे होतात.
हां, शिवाजी महाराजांच्या मंदिरात साजरं होतं.
आपले, नाही तर नाही तर बाकीचे उगीच भांडतात
नाही.
हां, बाकीचे उगाच भांडतात.
तकडे, तेच ताच ना
आम्ही अजून आमच्याकडे काही पक्षबिक्ष नाही ना आतमध्ये, त्याच्यामुळे आम्ही एकत्र आहोत अजूनपर्यंत.
मग.
पक्ष राजकारण आम्ही अजून केला नाही इकडे आतमध्ये. तर फक्त अठराच घरं राहिली, अठरा घरातली तीन मुस्लिम आणि पंधरा आम्ही हिंदू आहोत.
हा हा.
एक सत्तर ऐंशी मावळे होतात इथे सैनिक.
हा हा.
हे बघ, येतो बघ पायाच उठवतो.
हा
हे तो काय दिसता बघ तू.
पाया तरी पडा मेले, पडा.
हां हां.
शिवाजी महाराजांच्या पावलांचे ठसे ते बूट काढ आणि पाया पड. ते नसते तर आपण नसतो, काय लक्षात ठेवा तुम्ही.
आणि इथे हाताचो ठसवा, इथे लॉक नाही उघडत वाटतं, सगळीजण हात लावतात म्हणून लॉक करून घेतले नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय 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 शिवाजी, जय शिवाजी.
भवानी, जय भवानी.
तर मित्रांनो बुरुज बघून झालेलो आणि आता मी चाललो आई तुळजाभवानीच्या मंदिरात. तर चला सगळेजण येतच. तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी आमचं प्लॅनिंग होतो की आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर यायचा म्हणून, तर आज शक्य झाला येऊचा. मनात दहा वाजेपर्यंत काहीच ठरलेलं नव्हतं कोणाचा येऊचा, तरी सगळीजणं अशी साठाव काटाव करून सगळीजणं ही बघा साईराज वगैरे येईल आणि खूप चांगल्या प्रकारे माहिती मिळाली.
आता इथे आपण एक भवानी मातेचं मंदिर बघणार. भवानी देवी राजांची कुलदैवत होती बघा, तुळजापूरची भवानी ना, राजे बघा जय भवानी ती भवानी आहे. तर राजांनी जेवढे काही नवीन किल्ले बांधले आहेत ना, त्या सगळ्या किल्ल्यावर आपली कुलाची स्थापना केलेली आहे.
पुढे जावा तिकडे, त्या साईडून जावा दिसत.
मग मगाशी सांगितल्याप्रमाणे राजांनी ज्यावेळी हे बेट निवडलं आणि बेटावर ज्यावेळी पाणी शोधलं, त्याच्यानंतर किल्ल्याचं काम चालू करताना पहिल्यांदा आपली कुलदैवत भवानी तिथं बेटावरती मंदिर उभं केलं आणि देवीचा आशीर्वाद घेऊन मग किल्ल्याचा पहिला दगड बसवण्यात आलेला आहे. तर मंदिरात जी भवानीची मूर्ती आहे ती स्वतः राजाने आपण बसवलेली मूर्ती आहे मूर्ती आहे. तुळजापूरला त्यांचं मूळ दैवत आहे. मग तिकडे जशी मूर्ती आहे तशीच मूर्ती राजे बनवून घेऊन आले हत्तीच्या अंबरखान्यातून. आणि इकडे ब्राह्मण होते जानंबट अभ्यंकर, त्या ब्राह्मणांकडून देवीची स्थापना केली आणि देवीचा आशीर्वाद घेऊन मग किल्ल्याचा पहिला दगड बसवलेला आहे. त्या देवीचा आम्ही नवरात्रात नऊ दिवस उत्सव करतो आणि वर्षात एकदा देवीचा गोंधळ करावा लागतो. गोंधळ माहिती आहे ना, ते मशाली घेऊन पेटवतात. ते आमच्याकडे त्या जुन्या मशाली आहेत, त्या आता इकडे गावात अंगणावरची जत्रा लागते त्यावेळी सगळी मुंबईचे लोक येतात किल्ल्यावरती आणि मग त्यावेळी तो देवीचा गोंधळाचा कार्यक्रम करून मग ती पुन्हा निघून जातात. तर ते गोंधळ दर्श वर्षात एकदा आणि नवरात्रात नऊ असे ते देवीचे उत्सव असतात. तर आता हे पण मंदिर नवीन करण्यात येत आहे, पण जिथे राजाने मूर्ती बसवली, पूर्वी शेणाची जमीन होती, शेणाच्या जमिनीत राजाने जमिनीवर मूर्ती बसवली, त्या ठिकाणी ती मूर्ती आजही आपण बघू शकतो. तर आता बघूयात.
शंभो करायचा.
देवाचं टेम्पल आहे भवानीचं.
हां, महाराजांच्या पायाचा आणि हाताचा ठसा बघायचा आहे. किल्ला राजाने आपल्या पायाचा आणि हाताचा ठसा उमटवलेला आहे. आणि त्याची स्टोरी अशी आहे की हा किल्ला बांधायला झाला सोळाशे चौ चौसष्ट चौसष्टला सुरुवात केली. सोळाशे पासष्टला राजाने पुरंदरचा तह केला जयसिंग मिर्झा राजांतर. आणि त्याच्यानंतर सोळाशे सहासष्टला राजांना दिल्लीला बोलावणं केलं औरंगजेबाने आणि तिकडे फसून त्यांना कैद करून ठेवलं. आग्र्याची सुटका माहिती आहे ना, त्यावेळी हा किल्ला बनत होता. पण राजे साधारण आठ महिने तिकडे दिल्लीला कैद होऊन पडलेले होते. आणि राजे दिल्लीला कैद झाल्यामुळे काय आलं, या किल्ल्याचं जे बांधकामाला पैसे पाठवायचे ना राजे, ते पैसे येणं बंद झालं. मग त्यावेळी त्यांचे जे इंजिनियर होते हिरो जिंजुलकर, त्यांनी स्वतःकडची सगळी संपत्ती खर्च करून हे किल्ल्याचं बंद पडलेलं काम चालू केलं. त्याच्याकडे फारशी संपत्ती नव्हती, त्याला स्वतःचं सगळं विकावं लागलं, शेतीवाडी घरदार वगैरे. आणि त्याच्यातनं जो पैसा आला त्या पैशातनं पुन्हा हे त्यांनी बंद पडलेलं काम सुरू केलं. महाराज ज्यावेळी नशिबाने सुटले आग्र्यावरून आणि कोकणात आल्यावर त्यांना ही गोष्ट समजली की त्यांनी आपल्या संपत्तीने काम केलेली आहे, त्या राजाने त्याला त्याची सगळी संपत्ती परत देऊ केली. पण त्याने राजांकडून एकही रुपया घेतला नाही स्वतःचा खर्च झालेला. तो म्हणाला माझं स्वराज्याला लागलेलं आहे, मी काय ते घेणार नाही. पण राजे म्हणाले काय ना काय तुला माझ्याकडून घ्यावंच लागेल, तू माझ्यासाठी एवढं मोठं कार्य केलेलं आहे. राजांचा फारच आग्रह झाला, त्या त्याने राजांकडून बक्षीस म्हणून काय मागून घेतलं तर फक्त राजांच्या पायाचा आणि हाताचा ठसा मागून घेतला. म्हणून फक्त याच किल्ल्यावर राजाने आपला तो ठसा उमटवलेला आहे. आता त्या ठसा कशासाठी घेतला की हे जे राजाने मावळे ठेवले ना सैनिक लढायला, हे सैनिक ज्यावेळी युद्धाला जातील समुद्रामध्ये तर ते निघताना राजांच्या पायाचं दर्शन करून निघावे. कारण राजे कसे सगळ्यात लढायला इकडे इथे अशी शाश्वती नव्हती, राजांची वरती पण लढाई असायची. आणि राजा वरती लढाईत गुंतले असताना समुद्रामार्गे जर शत्रूंनी आक्रमण केलं आणि या मावळ्यांना सेनापतीसोबत जर निघावं लागलं युद्धाला तर ते निघताना राजांच्या पायाचं दर्शन करून निघावे, म्हणजे त्यांना लढाईमध्ये एक हुरूप राहील की राजांचा आपल्याला आशीर्वाद आहे, आपल्याला सहजासहजी कोण शत्रू हरवणार नाही. म्हणजे जिथे राजाने किल्ल्याचा पहिला दगड बसून काम सुरू केलेलं त्या ठिकाणी किल्ला बांधून पूर्ण केल्यानंतर एक ओल्याचा चुन्याचा ढीग बनवला आणि एका ठिकाणी राजांचं डावं पाऊल आणि एका ठिकाणी राजांचा उजवा हात असा मुद्दाम उमटून घेतला आणि त्याला मंदिरं घालून त्याच्यात ते जतन केलेले आहे. त्याच्यामुळे आज आजही ते राजांचे ठसे आता बघणार आहोत, ते आपल्याला तिथे जाऊन बघायचे. हो आहे, आहे तसेच आहेत.
आहे तसे आहेत ते.
फक्त हाताचा जरा खराब झाला, लोकांनी हात ठेवून ठेवून खराब केला, पायाचा व्यवस्थित आहे.
लोक खराब करण्याच्या मार्गाने जास्त असतात.
हो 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 म्हणून त्याला आता काचे लावलेले आहेत.
हां,
तर हा किल्ला बांधण्यापूर्वी ना हे समुद्रामध्ये बेट होतं, कुरटे नावाचं, अठ्ठेचाळीस एकरची जमीन आहे.
ही जमीन किती आहे पूर्ण?
याला कुर हां कुरटे नावाचं बेट म्हणत.
अठ्ठेचाळीस. हम्म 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 हम्म.
माड आमच्याच लोकांना वाटून दिलेले आहेत.
आणि तो दोन याचो माड होतो तो?
तो आमचाच होतो, पडलो तो गेट जवळ होतो तो. फोटो दाखवले ना त्याचा, मी तो फोटो दाखवले ना, तो फोटो तो आमचाच होतो.
हा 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 हा.
मग हे तुम्ही नारळ वगैरे सगळे असं मिळून म्हणजे राहताच ते सगळे.
हा मिळून मिसळून हो, हिंदू मुस्लिम आम्ही एकत्र मिसळून मिसळून राहतो बघा.
सगळेजण? हा
हां संध्याकाळी मोहरम त्यांचं गणपती मोहरमचा उत्सव असतो मोठो, आणि मग रमजानचा एक उत्सव असता.
हा हा.
ईदला फक्त ते बाहेर जातात, ईदला खीरबीर वाटतात, पण बाहेर मग संध्याकाळी ते तिकडे मालवणात जातात.
हम्म.
पण त्यांनी उत्सव असतो त्यांचे मोहरम रमजान आम्ही त्यांच्या उत्सव असतो.
मग तू मग तुम्ही असताच त्यांच्या सगळ्या.
आणि आमच्या शिवजयंती गणपती ते लोक आमच्याकडे असतात. असं हिंदू मुस्लिम
मग नाही तर
इथे इथे हय साजरे होतात
हां शिवाजी मंदिर मंदिरात साजरे होतात.
आपले, नाही तर नाही तर बाकीचे
ना.
हां हां बाकीचे उगाच भांडतात.
उगीच भांडतात तकडे.
आम्ही अजून आमच्याकडे काही पक्षबिक्ष नाही ना आतमध्ये, त्याच्यामुळे आम्ही एकत्र आहोत अजूनपर्यंत.
तेच ताच ना. मग
पक्ष राजकारण आम्ही अजून केला नाही इकडे आतमध्ये. हां हो, पहिली सुरुवातीक त्यांची घरात हयच राहतात.
पण ती हयच राहतात.
हो
हा कायम कायम
ती मिळून हे मिळून मिसळूनच सगळे.
हां कायम हयच राहतात.
कायम हय राहत. तरी किती घरा
हो.
आता त्यांची तीन होत, पहिली आठ होती, अठरा होत आता.
जरी किल्ल्यावर किती घरात एकूण? अठरा होत.
हम्म.
पहिली किती होती?
पहिली खूप होती, ही सगळी लोकांची घरा वस्ती होती इकडे. लोक निघून निघून गेली, उत्पन्न काय नाही ना, सगळी लोक मुंबई गेली नोकरी, मग ते लोक निघून निघून आता अठराच होती.
हा.
पूर्वी आमका गव्हर्नमेंट म्हणजे संस्थान होती, संस्थांकडून पैसे यायचे, त्याला तनखा म्हणायचे, तनखे होते आमच्या पूर्वजांका.
हम्म हम्म.
मग इंदिरा गांधी संस्थानं बंद केली, त्याच्यात तनखे बंद झाले, मग लोक काम काय नाही ते सगळे मुंबईत गेले नोकरी, त्यावेळी मिलमध्ये नोकरी भेटू लागले ना, मग सगळे लोक गेले गेले. आता फक्त अठराच घरं राहिली, अठरा घरातली तीन मुस्लिम आणि पंधरा आम्ही हिंदू हो. एक सत्तर ऐंशी मावळे होतात आता इथे सैनिकांचे,
एवढंच आहे.
पण आमची आता ही दहावी पिढी चालू आहे मावळ्यांची.
हे आपले सबस्क्रायबर आहेत.
ती ती अमोलाचीच पाहुणी लागतात, ती सावंत ती अमोलांची सावंत सांगले ना, अमोल सावंत त्यांच्याच घरातली आहे ती.
हा हा हा. काय म्हणतात? थंडा आधी पियाला तिकडे पुढे या बघून येत.
नेते माझ्या दुकानात नेते त्यांका.
हा चला.
चला.
सावकाश या.
काय बाबू काय
बाबू नाही.
काय हो?
हे ते शेख हा, मी सांगले ना पहिले तीन घरं लागतात ती मुस्लिम लोकांना, त्याच्यातले हे
हा हा हा.
तू गेलेला आहे का फिरो?
एक. हो.
हा होय हो.
तुम्ही व्हिडिओ बघता? हा हा हा.
अंक बिंक काय काय
हो बघा नंदन, पूनम ताई, हे बघा.
हो पूनम ताई तुमचा नंबर लावा मला. असं चला म्हणजे चला काय
घ्यावा नंबर, माझा व्हिडिओ सगळीकडे नंबर आहे.
हा आणि ह्यो माझ्यातर्फे नंदन आहे. ए नंदन,
खया हो बघा नंदन.
काय आहे या?
ए नंदन, गिफ्ट आहे तुका.
ए नंदन, ह्या तुका गिफ्ट ओमकारा बड्डे. हा शेट्टी बड्डे ओमकारचो, पण तुका गिफ्ट आहे बघ.
लक्षात घे.
एक बंद रे, तू पाणी घालू का? पाणी घातलं
नंदन
मातीचे आहेत ना ते.
असा आवाज येतो पाणी घातल्यावर. हायसून हे शक्य करतो पाणी घालू का नाही तर तोंडा करतो.
काय रे नंदन, हे नंदन
प्लास्टिक आहे ना.
हम्म.
हो किती हो मातीचा बायको घे, बायको घेत असता की तीस रुपये.
काय ता बायकोचं राग जाऊसाठी
हे बघ कानातले. ना राव राग जाऊसाठी की खुश तरी होय.
हे नंदन तुमच्या नारिंगात येऊचा.
येवा येवा, चला मग चल.
हा हा हा
ए चला रे.
बरा वाटलं हा बघून.
हा हा हा.
दिसतला असतं.
आम्ही पहिल्यांदाच इलाव. होय होय. बघा किल्ल्यावर आमचे बरेचसे सबस्क्रायबर आहेत आणि नंदन का गिफ्ट दिले नाही. काय रे नंदनच गायब झालो. हे खय गेलो?
तो बघ.
<laughs> नंदनचो चान्स पडलो रे.
होय होय.
हा बघ.
ओमकारचो ओमकारचो बड्डे आणि नंदनचो गिफ्ट, नंदन का गिफ्ट.
पाणी वाचायचा बघ तो.
काय गावला नंतर
<laughs>
चिमणी मिळाली.
चिमणी बसा आता तिकडे.
खाणार तो टॉन्सिल त्याचे वाढते, तुका कशाक टेन्शन
जरासा दी का, जरासा दी गो.
माका तीन दिवस जागे राहा.
ए जरासा दी का.
घी खायचं तुझा.
नाही खाणार शेवटी तो तेलकट खाणार काहीतरी.
तेलकट नको तो पोह्या घे, कम घे खायचा.
घे मग या या
तर मित्रांनो फिरन फिरन दमला आणि आता लिंबू सरबत घेतला.
एखादी आर्यन कधी
काय ते
ए थांब जरा देता येईल.
यांचाच दुकान आणि <laughs>
मोठी तेवढी एक लिटर म्हणजे तुझ्या मोबाईलात तुमच्या काढता.
तेका पण काढूचो यांच्या मी तुझं काढते फोटो.
हा मग काय
बसा.
बस बस भाऊजींबरोबर फोटो काढ.
हे कितीला? जे गाईड करत होते त्या काकांचं या दुकान आणि त्यांची मिसेस. चला आता तुम्ही दिसतालाच व्हिडिओत.
होय होय
मस्तपैकी सरबत मस्त भारी होता.
Thank you. हा चला
होय होय, चालेल चालेल, होय चला.
चला
आम्ही पण
येवा मग नारिंग्रे देवा.
येवा नारिंग रे.
होय होय, येतो येतो, एक दिवस येऊ, नक्की येऊ.
हम्म ए बाबा रवतच तर रव होय, हे का ठेवून द्यावा हो.
खय तू?
चला चला.
होय चला चला, होय चला चला.
हा
तर आमचा गाईडचा ऑफिस आहे, कधी इला तर गाईड गावतले तुमका आणि मग गाईड करून तुम्ही किल्लो बघू शकता, व्यवस्थित माहिती सांगितली जाते.
हां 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 चला चला, thank you.
ओके चला, धन्यवाद धन्यवाद.
हा काय दा पुणग्या पुणग्या पुष्पा
चला ती बघ ती बघ ती का ओळखतो
ते बघ ते
त्याच्यातला पुणग्या येईल आता का? तुम्ही बघता?
सगळे जण बघतो तकडे ते.
हा हा तेव्हा बरेचसे भेटले. चला हो.
चला हो चला बाय.
हा <laughs>
नंदन तू गेलास का पुढे? नंदन हा
पुढे म्हणजे चला देते का? चला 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 चला.
चढ चढाक अरे कोणतो मी चढतलय, माझं टेन्शन नाही बघ.
तर बबल्याचो खरा मेन प्रॉब्लेम असा चढता. हा
तू बाबू भिंतीत धर बाबू.
तर मित्रांनो हे आपलं सिंधुदुर्ग किल्लो आणि यातली माहिती तुमका.
काळीसर दगड आणि कसे वरती चढवले आणि कसा बांधकाम केलेला आता बघ.
होय होय
भारी भारी. एवढा उंच.
खाली बघित चला.
तो ककडे वरती कुठे गेली तिकडे?
खंय तरी ठसे ते
तकडे नाही ठसे.
त्या मंदिरात ना.
धोंडे एवढे चढवले आणि कसे
मग तेच सांगतोय मी. धोंडे बघा काय कमाला ती काय चढवले आणि काय.
क्रीम
तेव्हाचे आपल्यासारखे नाही होते. तर मित्रांनो आमचं प्लॅनिंग होतं ओम्याच्या बड्डेचो असंच फिरा घेऊचो होतो आणि अचानक ठरलं की आज सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायचा. ओम्याच्या बड्डेच्या निमित्ताने आज सिंधुदुर्ग किल्ल्यावर इला. आणि कधी इला दुसऱ्यांदा?
किल्ल्यातून लय नाही बाबा.
हा मग <laughs> ता सांगत नाही हा. तर सगळीजण आम्ही पहिल्यांदाच इलाव सौग्या सोडलास तर. तर खूप भारी वाटला मस्त. होय ना रे?
खय ते ठसे खय
हे बघ ठसत म्हणून सांगितलं नाही.
हे बघ, ते बघ पायाचो ठसो खंय तो काय दिसता बघ तू.
हा
पाया तरी पडा मेले पडा.
हा हा.
शिवाजी महाराजांच्या पावलांचे ठसे ते बूट काढ आणि पाया पड. ते नसते तर आपण नसतो, काय लक्षात ठेवा तुम्ही.
हे काय काय ना जे येतात ना फिराक, हे बघ हे
सगळ्यांका माहिती
मग त्यांना पाया पडा सांगतो, पाया पडा सांगतो.
नको ती कामं करतात. हे बघ अशी भीतींवर लिहून
तर मित्रांनो हे बघा शिवाजी महाराजांच्या पायाचे ठसे, महाराजांच्या पायाचे ठसे.
त्यांचा पाया पडा.
हे सरळ लावा, पाया पडा रे. आणि इथे हाताचो ठसवा. इथे लॉक नाही उघडत वाटतं, सगळीजण हात लावतात म्हणून लॉक करून घेतले नाही.
आता हाताचा इतकं दिसत नाही तो म्हणजे
हो काय दिसत तो येणार आहे बऱ्याचशा आपल्याच यांनी केलेलो होतो. तर मित्रांनो एक फेरी मारूया. ए चला पटापट बाहेर पडायचा, चला पटाकन चला.
खय फेरी मारतलो
हयसून थैसून येऊया अशी जाऊन.
मास तुझा हे तकडे आहे ना उतरक
अरे हाय ना या पाठी. बांधकाम बघा, त्यावेळीचा बांधकाम बघा कसा मजबूत हा. अजून पण असे दगड हल्ले नाहीत, पण काही काही दगड हल्ले आहेत कसे वाऱ्यामुळे. लाटा एवढे येतात.
नाही बघ इथं बघ, ताबो इथं इथं वर तक पाणी येतं इथं.
मस्त आहे एकदम. जर किल्ल्यावर वगैरे येला तर कधी पण बघा प्लॅस्टिक बाटल्या वगैरे टाकू नका. आपल्या खिशात ना आपण कचरा पेटीचे बरेचसे डबे ठेवलेले आहेत, तर त्यात टाका. नाही तर बऱ्याच ठिकाणी कचऱ्या बरेचसे बाटले टाकलेले आहेत.
काही माणसांना कळत नाही काही ते
काही लहान मुलांना कळत नाही.
काही अक्कल शून्य माणसं.
होय होय बाबा होय, तुका लय समजला. तर हे बघा बरेचसे प्लॅस्टिकचे पाण्याचे वगैरे बॉटल आणून होय टाकतं सगळे, किंवा पाण्यात वगैरे टाकतात फुकट फुकट. एवढे डस्टबिन एवढे डबे ठेवलेले आहेत.
म्हणजे एवढी मोठी मशाल.
मशाली होते त्यावेळी.
हो, दोन.
चला तकडे या ना,
नको जाऊया, काय नाही कटडच आहे.
खडबडीत हा. पुणग्याचा बोगद्यात बसून फोटोशूट चालू आहे बघा.
पोर्ट्रेट नको ते बोटी बिटी दिसणार
काय रे आमचं कोण कोडीतून. आणि ते बघा पॅराशूट,
पॅराशूट दिसता काय?
ते बघ पॅराशूट.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय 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 शिवाजी, जय शिवाजी. तर चला अशा प्रकारे किल्लो फिरून झालेलो आणि आता आम्ही चाललो जेवणाचा बघता. वाजले ते किती वाजले रे?
तीन वाजले.
तीन वाजले. मग चला म्हणजे अन्न मिळताना मुश्किल आहे. चला चला टाइमपास तुला त्यांका येणार पिठळ कवची लागतं.
खायच्या हॉटेलला जाऊया बांबू.
हम्म बांबूत जेवण भारी मिळतं.
खंय गावात बांबू.
हे घे रे, तोप घे, तोप घे.
मोडले नाही मग इंग्रजांनी असतं डॉक्टर म्हटले. आता इथे हुमले ना.
तोफी बघा.
आणि ती बघ,
कसली अरे ती लोखंड दगडाची ना.
काय ता?
ए ती बघ, आता लुगडं टाकून वरती खडका कडकम येते.
चला संपूर्ण किल्लो फिरून वगैरे झालो, माहिती वगैरे घेतला ऐकून. मेमरी मॉप भरल्या, विनू गाळीच घालतलो. <laughs> तर चला आता आम्ही चाललो, बोट येत आता आणि सगळीजणं चढली आहेत. नाही वाटतं नाही.